नमस्कार सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण आ अशा एका आजाराबद्दल माहिती बघणार आहोत, जनजागृती करणार आहोत लोकांमध्ये की ज्या आजाराला लोक मागच्या जन्मीचं पाप समजतात, महारोग समजतात, त्या व्यक्तीला ते लोक तिरस्कार करतात, समानतेची वागणूक देत नाही. जो आजार होतो त्या व्यक्तीला त्या व्यक्तीशी ते एकदम हीन भावनेने वागतात. असा हा आजार आहे कुष्ठरोग. तर या आजाराबद्दल समाजामध्ये आजही जनजागृती पाहिजे तेवढ्या प्रमाणात झालेली नाही. आजही लोक त्या आजाराबद्दल तिरस्कार करतात. त्या आजाराचे नाव जरी घेतले तर आम्हाला नाही आहे, आमच्या घरी कोणी नाही आहे. जेव्हा आम्ही गृहभेटीमध्ये जातो आणि लोकांना सांगतो की या या आजाराचा आम्ही सर्वे करत आहे किंवा सर्वेला जेव्हा जातो तेव्हा लोक आधीच म्हणतात की आम्हाला हा आजार नाही आहे, आमच्या घरी कोणाला नाही आहे, आमच्या कोणत्याच पिढीला नाही आहे. पण त्यांना हे माहीत नसते की हा आजार कोणालाही होऊ शकतो, स्त्री पुरुषांना होऊ शकतो आणि हा आजार अनुवांशिक नाही आहे की म्हणजे ज्या घरी असेल तिथेच होतो. तर हा आजार कोणालाही होऊ शकतो आणि या आजारामुळे वेळीच औषधोपचार नाही घेतला तर जी विकृती येते त्याच्यामुळे त्या व्यक्तीचं जे आयुष्य आहे पूर्ण म्हणजे तो जिवंतपणीच नरकयातना भोगण्यास सुरुवात होते. असा हा आजार आहे. तर या आजाराबद्दल आज मी जिथे जिथे गेली तिथे तिथे जनजागृती केली, त्यांना या आजाराबद्दल माहिती दिली, ह्या फ्लॅश कार्डवरून माहिती दिली आणि हे आजाराचे काय काय लक्षणं असतात, ज्या व्यक्तीला या आजाराची बाधा झालेली असते त्याच्या शरीरावर काय काय लक्षणं दिसतात, चट्टे कसे असतात, तर हे मी त्या लोकांना सांगितलं. कारण आता आपल्या इथे सोळा ते वीस डिसेंबर हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये विशेष मोहीम सुरू आहे कुसुम. कुसुम म्हणजे कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र. तर आपल्याला या आजारापासून महाराष्ट्राला मुक्त करायचे आहे, ते पण सुरक्षितपणे. त्याच्यामुळे या आजाराचा सर्वे सुरू आहे. पण सर्वे आपण दरवर्षी सर्वे गावामध्ये करत असतो, पण सर्वे करताना आपण सर्वे करताना काही लोकं सुटत असतात जे कामानिमित्त बाहेर गेलेले आहे, नोकरीसाठी, शिक्षणासाठी, जे वीटभट्ट्यावर कामाला गेले आहे, जे मुलं आश्रमशाळेत राहतात, असे लोकं आपल्या सर्वेमधून किंवा आरोग्य तपासणीमधून सुटत असतात. म्हणून त्यांच्यासाठी हा एक खास मोहीम आहे, विशेष मोहीम कुसुम. तर त्यांचा म्हणजे प्रत्येक गावामध्ये सर्वे नाही आहे, तर जिथे जिथे हे असे लोकं आहेत, वीटभट्ट्या आहे, आश्रमशाळा आहे, तिथे तिथे हा सर्वे सुरू आहे. पण आज मी माझ्या गृहभेटी करताना ह्या सर्वेच्या काळामध्ये स मोहीमच्या काळामध्ये सोळा ते वीस डिसेंबर या काळामध्ये जिथे जिथे मी सर्वे गृहभेटीसाठी जाणार आहे तिथे तिथे या आजाराबद्दल माहिती सांगत आहे आणि या आजाराची जनजागृती करत आहे. तर ह्या फ्लॅश कार्डवरून ह्या आजाराचे लक्षणं कसे असतात आणि हा आजार कसा पसरतो एकापासून दुसऱ्यापर्यंत, तर तसा तर हा आजार अनुवांशिक नाही आहे, फक्त जे नवीन कुष्ठरुग्ण असतात, शंभर रुग्णांपैकी दहा ते पंधरा रोगीच असे आहे की जे हे आजार पसरवू शकतात. तर हा आजार एक कुष्ठजंतू आहे, मायकोबॅक्टेरियम लेप्री, याच्यामुळे हा याचा प्रसार होतो या रोगाचा. तर या रोगाची सुरुवात कशी होते? जर रोग्याला एक डाग असेल तर हा जो डाग आहे एकापासून अनेक डाग असे पसरत जातात. तर हे जे त्वचेवर हा कसा दिसतो, तर त्वचेचा रंगापेक्षा आपल्या जो फिक्कट असते, फिक्कट हा चट्टा लालसर रंगाचा सपाट किंवा उठावदार, तर हा असा प्रकारचा हा चट्टा असू शकतो जो त्वचेवर आपल्यापेक्षा म्हणजे त्वचेवर जर असेल तर आपल्या त्वचेपेक्षा त्या चट्ट्याचा जो रंग आहे तो फिक्कट असतो. असं उंच उंच उठणारे चट्टे असतात, एकापेक्षा जास्त लालसर पाठीवर उंचावलेला लालसर चट्टा अस असू शकतो. तर सपाट फिक्कट रंगाचे चट्टे असू शकतात. तेलकट लालसर जाड झालेल्या कानाच्या पाड्या असू शकतात. हे या आजाराचे लक्षण आहे, चिन्ह आहे. त्वचेवरील गाठी, तेलकट लालसर सुजलेली सुजलेली त्वचा हे या आजाराचे लक्षण आहे. असे जर चट्टे जर घरात किंवा आपल्या नातलगामध्ये कोणाला आजार आढळले तर हे कुष्ठरोगा रोगाचे लक्षणं असू शकतात. तर असे जर चट्टे आढळले तर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन या आजाराचे निश्चित निदान, म्हणजे तिथं जे तज्ज्ञ लोक आहेत ते तुम्हाला सांगू शकतात की हा आजार आहे की नाही, तर याच्यामुळे सांगायचं आहे. तर इथे मी आज यांना या आजाराबद्दल, या दोन ताई आहेत त्यांना या आजाराबद्दल माहिती दिली आणि त्यांना सांगितलं की हा आजार कसा आहे, कशी विकृती येते आणि याचे जे लक्षणं कसे असू शकतात, तर हे यांना मी सांगितलं. तर हे जे डाग चट्टे आहे तर हे बरेचदा बधीर, सुन्न असतात, संवेदनाहीन असतात आणि त्याच्यावर जर आपण एखादं पेन असं टोचून पाहिलं तर त्या व्यक्तीला काहीही माहीत पडत नाही की आपल्याला टोचल्या गेलं आहे. आणि याचमुळे म्हणजे जेव्हा हा आजार वाढत जातो तर या आजारामुळे त्या व्यक्तीला चटके लागतात, त्याच्या जखमा होतात, त्याला कळत नाही, असा हा आजार वाढत जातो आणि मग त्या त्या शरीरामध्ये विकृती वाढत जाते. हळूहळू मंद गतीने आकारात हे चट्टे जे आहे वाढत जातात, पसरत जातात आणि आपण जर दुर्लक्ष झालं समजा एका डागापासून तर हे असा पसरणारा आजार आहे. त्वचा तेलकट, लालसर, जाडसर, सुजलेली दिसणे, बर याबरोबरच कानाच्या ज्या पाड्या आहेत त्या जाड होणे, सुजणे, भुवयाचे केस विरळ होणे, अंगावर गाठी हे सुद्धा कुष्ठरोगाचेच लक्षण आहे. यापैकी कुठलंही लक्षण जर आढळलं, तुम्हाला दिसलं तर डॉक्टरांना सांगायचं, आम्हाला सांगायचं, एन एम ताईला सांगायचं, एम पी डब्ल्यूला सांगायचं, असं मी त्यांना सांगितलं. आणि या ताईने मला हा एक चट्टा दाखवला आहे. त्यांना सांगितलं की हा तो नाही आहे. तर आपण स्त्रियांच्या पाठ बघत असतो, कारण आपली पाठ आपल्याला बघता येत नाही आणि जे पुरुष आहे त्यांची पाठ आपण स्वयंसेवक बघत असते किंवा एम पी डब्ल्यूच्या हाताने आपण बघून घेत असतो. आपल्याला जर संशयित वाटला हा रुग्ण तर आपण एम पी डब्ल्यूच्या हाताने बघून घेत असतो. तर अशा प्रकारे मी यांना या आजाराबद्दल माहिती दिली, त्यांना समजून सांगितलं की हे कसा आहे, आजार पसरणारा आहे आणि कशी म्हणजे विकृती कशी येते. जसं की हातापायातील चेतातंतू खराब झाले त्यांचे तर मग त्यांच्या हातापायांना मुंग्या येतात, झिंझिणा येतात, हातापायात बधिरता येते, त्वचा कोरडी पडते, स्नायू अशक्त होतात त्यांचे, परिणामी त्यांचे हातापायाचे जे बोटं आहे ते वाकडे होतात आणि मग चप्पल पायातून गळून पडते आणि जखमा होते, डोळ्याची पापणी लाव लागत नाही, बोटे वाकडी होतात. अशा प्रकारे या आजाराने विकृती असते. जर वेळीच औषधोपचार केला नाही तर हा आजार औषधोपचार केल्यानंतर शंभर टक्के बरा होणार आहे. तर या आजाराबद्दल जनजागृती करताना सर्वांना हे सांगायचं आहे की हा आजार लपवू नका. हा आजार जर लपवला तुम्ही तर विकृती येते आणि समाजामध्ये मग त्या रुग्णाला तिरस्कार मिळतो. तर हे लोकांमध्ये जे गैरसमज आहे की हा आजार मागच्या जन्मीचं पाप आहे, हे चुकीचं आहे, आपल्याला लोकांमधून दूर करायचा हा गैरसमज आहे तो त्यांच्या मनातून काढून टाकायचा आहे. तर इथे मी हे यांना या ज्या महिला बसलेल्या आहे, काकू बसलेल्या आहे, यांना मी समजावून सांगितलं की आजार कुष्ठरोग कसा आहे आणि तो किती गंभीर स्वरूप आहे स्वरूपाचा आहे. तर या आजारामध्ये कशी विकृती येते, कसे चट्टे असतात, कसे ओळखायचे ते, हे सर्व मी इथे सांगितलं त्यांना. आणि ते कशा प्रकारे दिसतात हे सुद्धा त्याने सांगितलं की ते फिक्कट, जाड, असे चमकणारे, जाडसर, आपल्या त्वचेपेक्षा फिक्कट असे असतात, हे सर्व मी त्यांना सांगितलं. आणि त्यांना सांगितलं की औषधोपचाराने हा आजार बरा होणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया मैत्रिणींनो. तर तुम्हीसुद्धा सर्वे करताना, गृहभेटी करताना लोकांना जनजागृती करा आणि या आजाराबद्दल जास्तीत जास्त जनजागृती करून लोकांमध्ये मनामधून लोकांच्या मनामधून ह्या आजाराची भीती आपण घालवली पाहिजे, तरच लोक आपल्याला सांगतील या आजाराबद्दल, नाहीतर लोक लपवतच राहणार आणि आपल्याला जे निर्मूलन करायचं आहे कुष्ठरोगाचं ते आपण करू शकणार नाही. तर अशा प्रकारे आज मी गृहभेटी करताना या आजाराबद्दल माहिती दिली आहे. तर परत भेटू आपण अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.